लोणंदमध्ये 1 ते 5 फेब्रुवारी दरम्यान शरद कृषी महोत्सवाचे उद्घाटन राजेंद्र दादा पवार यांच्या हस्ते संपन्न झालं. आज प्रदर्शनाचा दुसरा दिवस असून News 18 Parivartan वर चॅनलने नागरिकांच्या व प्रदर्शनात सहभागी असणाऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
नमस्कार सर, तुमचं नाव काय?
अनिकेत करे फ्रॉम विश्व स्कूल.
बरं. ओके. मला सांगा, आता दरवर्षी, आता ह्या वर्षी 6वं वर्ष आहे कृषी प्रदर्शनाचं, तर तुम्हाला काय वाटतं या कृषी प्रदर्शनाचा शेतकरी वर्गाला किंवा व्यापारी वर्गाला काय फायदा होतोय?
खूप सारा फायदा होतो शेतकरी वर्गाला पण. नवीन नवीन टेक्नॉलॉजीज, आधुनिक टेक्नॉलॉजीज त्यांना समजून घेता येतात आणि सोबतच आपण व्यापारी वर्ग असेल तर खूप मोठी आर्थिक उलाढाल दरवर्षी होत असते याबद्दल. आणि आपलं हे सहावं वर्ष आहे. आम्ही दरवर्षी हा आमचा जो विश्वचा आहे तर दरवर्षी खूप सारे ऍडमिशन होतात.
बरोबर. नाही, मी पण बघते की दरवर्षी तुमचा स्टॉल वगैरे असतो, पण तुम्हाला काय वाटतंय, इथला स्टॉल उभा करण्यापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला जास्त करून कुणाची मदत होतीये?
जास्त करून जे आहे ते मॅनेजमेंटची खूप चांगली मदत होते.
बरं.
त्यामध्ये डॉक्टर नितीन सावंत सर असतील, सोबत त्यांचे सहकारी असेल, तर सगळ्यांचं खूप चांगली मदत होते आपल्याला.
नमस्कार, तुमचं नाव काय?
माझं नाव मुस्ताक शेख.
बरं, तुमचा कुठला स्टॉल आहे?
हे जालन्याहून आलो आम्ही, किचन वेअरचं स्टॉल.
अच्छा.
हा.
तुम्हाला काय वाटतं, आता हे कृषी प्रदर्शन जे भरले, ह्याचा शेतकऱ्यांना किंवा व्यापाऱ्यांना ह्याचा काय फायदा होतो?
जे फायदा असं आहे का मॅडम, शेतकऱ्यांना याची पूर्ण माहिती होऊन जाते, कसं वापरायचं, कसं लाईव्ह डेमो राहतं ना, त्याच्यामुळं शेतकऱ्याला हे होऊन जातं.
बर.
म्हणजे कापण्याचं कसं आहे, कोणते यंत्र वगैरे सर्व लाईव्ह आहे आपल्याकडं.
हा. बर.
हे भाज्या चिरण्याचं आपण मशीन आणलेलं आहे सध्याला इथं, हे दाखवाय शकतो डेमो, तुम्हाला पाहायचं असेल पाहून.
हे कृषी प्रदर्शनचं 6वं वर्ष आहे.
हो, आम्ही सहाव्या वेळे येईल मॅडम.
तुम्ही ह्याच्या आधी किती वेळा होतात? बरोबर.
फुल खूप प्रतिसाद भेटतो आम्हाला इथं खूप.
बरोबर. आता जे आयोजक आहेत इथे डॉक्टर नितीन सावंत, त्यांचा तुम्हाला किती फायदा झाला, त्यांचा तुम्हाला किती मदत झाली त्यांची?
हा, खूप खूप मदत झाली मॅडम. येताना आम्हाला म्हणजे जेवढं हे भांडवल आम्ही गुंतवतो त्या दुप्पट आम्ही नफा मिळवतो इथं.
बरोबर.
हा, त्यांच्यामुळे आम्हाला चांगला सहकार होऊन जातो, फायदा.
चालेल, धन्यवाद. नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव स्वप्नील संजय सस्ते.
बरं.
मी राहणारा फलटणचा आहे आणि मी दरवर्षी माझा इथं स्टॉल असतो रेकॉर्ड सोलर म्हणून खूप मोठा ब्रँड आहे.
हां. हां.
दरवर्षीप्रमाणे आजही आम्ही यंदाही तिथं स्टॉल लावलेला आहे आणि आम्हाला चांगल्या इन्क्वायरी बी भेटलेल्या आहेत.
हम्म, हम्म.
मी आभार मानतो ज्यांनी कोणी याचं आयोजन केलं आहे आणि असंच आम्हाला प्रतिसाद दरवर्षी भेटावा आणि असंच नियोजन करावं ही विनंती करतो.
हम्म. बरं. तर प्रदर्शनाचं हे 6वं वर्ष आहे.
ओके.
आता यावर्षीचे आयोजक म्हणजे दरवर्षीचे आयोजक डॉक्टर नितीन सावंत आहेत, तर तुम्हाला काय वाटतं, आयोजकांनी तुम्हाला किती सहकार्य केलंय किंवा तुम्हाला एकंदरीत किती मदत झाली या गोष्टीसाठी, स्टॉल्स लावण्यासाठी?
हो, मदत म्हणजे आतापर्यंत आमचं ही चौथं वर्ष आहे इथं.
अच्छा.
आयोजकांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे मदत केली.
हम्म.
नियोजन असेल, इथं जागा वगैरे सगळ्या गोष्टी एकदम प्रॉपर नियोजन आहे.
हम्म, हम्म.
प्रतिसाद बी चांगला आहे, लोक बी भरपूर येतात, इन्क्वायरी करतात.
बरोबर.
आमचा ब्रँड असल्यामुळे कॉम्पिटिशनला बी आम्हाला इथं कोण नाही आहे लोकलवाली, त्याच्यामुळे सेल बी चांगला होतो.
हम्म, हम्म, हम्म. बरं, चालतंय. एकंदरीत शेतकऱ्यांसाठी किंवा व्यापाऱ्यांसाठी हे कृषी प्रदर्शन किती महत्वाचं ठरतंय?
खूप महत्त्वाचं आहे, कारण शेतकऱ्यांना जे बाहेर जाऊन माहिती भेटत नाही, ते कृषी प्रदर्शनामध्ये जे गोष्टी हवी ते इथं आल्यावरती शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे माहिती भेटते आणि त्या गोष्टीचा यूज बी चांगल्या प्रकारे करू शकतात.
हां. बरोबर. चालेल, धन्यवाद.
Okay, thank you.
Okay, नमस्कार, तुमचं नाव काय?
गणेश कोळेकर.
बरं, गाव?
लोणंद.
बरं, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत तुम्ही कृषी प्रदर्शनामध्ये फिरलात वगैरे, एवढे सगळे स्टॉल बघून तुम्हाला काय वाटतं इथं शेतकऱ्यांविषयी किंवा शेतकऱ्यांना उपयुक्त असतं किंवा उद्योजक जे काय असतं त्यांना काय फायदा होतो या कृषी प्रदर्शनात?
म्हणजे शेतकऱ्यांना म्हणजे बोलायचं म्हणजे एवढंच आहे की लोणंदमध्ये 6 वर्ष झालं कृषी प्रदर्शन भरत आहे. कारण शेतकऱ्यांना आजूबाजूच्या खेड्यापाड्यांना शेतकऱ्यांना इतकं म्हणजे हे आहे ना, काय त्याला म्हणतात की उपयुक्त आहे ना की काय बोलायला नको. आणि विषय म्हणजे व्यापारी लोक आहेत ना त्यांच्यासाठी पण उपयुक्त आहेत. मेन म्हणजे मी इथलाच आहे, लोणंदचाच आहे. लोणंदमध्ये इतकं छान वातावरण होतं ना दुपारी.